जायकवाडी धरण 95% भरल्यानंतर पाणी सोडण्याचा निर्णय पालकमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली समिती घेणार आहे. धरण कधी भरू शकते यामुळे गोदावरी काठावरील शेतकरी नागरिकांनी सावध आणि सतर्क राहण्याचं आवाहन छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी केलंय. पावसामुळे जिल्ह्यामध्ये झालेली नुकसानीचे पंचनामे लवकरच करण्यात येणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय.
आज आपण पाहतोय जायकवाडीचा नाथसागर हा 87% भरलेला आहे आणि तो लवकरच भरण्याची शक्यता आहे. त्यामुळं सर्वत्र आनंदाचं वातावरण आहे, परंतु आणखी पावसाचा एक महिना शिल्लक आहे. त्यामुळं पैठणच्या परिसरातील आणि एकंदरीतच या नदीकिनारी असलेल्या सर्व गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. माझी या निमित्तानं सर्व गावकऱ्यांना विनंती राहणार आहे की आपण सदैव सावध राहावं, सतर्क राहावं. महसूल विभाग आणि पाटबंधारे विभागामार्फत योग्य त्या सूचना दिल्या जातील. आपण त्या सूचनेचं तंतोतंत पालन करावं, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याचबरोबर धरण भरलेलं आहे म्हणून लगेच पाणी सोडण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा काही शेतकऱ्यांकडून विचारणा होत आहे, परंतु त्याला आणखी वेळ आहे. पाणी आरक्षण, पाणी वाटप समिती, त्यांची बैठक या सर्व गोष्टी रीतसर पार पडल्यानंतर पाणी वाटपासंदर्भामध्ये माननीय पालकमंत्री महोदयाच्या अध्यक्षतेखाली जी समिती आहे त्या समितीमध्ये निर्णय घेतला जाईल आणि ज्या शेतकऱ्यांसाठी हे पाणी आहे त्यांच्यासाठी निश्चितपणे त्याची सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न राहील.
साधारणपणे कधीपर्यंत पाणी सुटेल असं करणार?
नाही, आता सध्या तरी आणखी पूर्ण सप्टेंबर महिना पूर्ण आपला पावसाळ्याचा आहे. आणखी सध्या आता नाशिक परिसरामध्ये पाऊस नाही आहे, परंतु होऊ शकतो आणखी पाऊस आला आणि जर धरण जर पुढे आणखी 90% 95%च्या पुढे गेला तर मग ते पाणी सोडावंच लागणार आहे. ते काही त्याच्यामध्ये काही वेगळी संकेत देण्याची काही आवश्यकता नाही. जर पाण्याचा प्रवाह असाच वाढत गेला तर ते पाणी सोडलं जाईल, म्हणूनच आम्ही गावकऱ्यांना सतर्क करतो आहोत.